Maratha आरक्षणावरून दिवसेंदिवस राज्यातील वातावरण तापतच आहे. राज्य विधिमंडळाचे मंगळवारी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. त्यात मराठा समाजाला आर्थिक निकषावर 10% आरक्षण देणार विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. मात्र कायद्याच्या निकषावर ते टिकेल का याबाबत साशंकता आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे घेतलेला संदिग्ध निर्णय राज्यकर्त्यांसाठी धोकादायक ठरतो. मराठा समाजाचा रोषाचा फटका त्या राज्यकर्त्यांना बसतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आतापर्यंत गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत 3 मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीत 3 वेळा आरक्षण देण्यात आले. त्यापैकी दोघांचे मुख्यमंत्रीपद गेले होतं, हे उल्लेखनीय. याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी 40 वर्षांपेक्षा जुनी आहे. या कालावधीत अनेक मराठा नेत्यांनी सत्तेत महत्त्वाची पदं भूषवली, पण मराठा समाजाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे या समाजातील असंतोष वाढतच गेला. परिणामी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारने काँग्रेसचे तत्कालीन ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्या समितीच्या अहवालाच्या आधारे स्वतः मराठा असलेले तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने 25 जून 2014 मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देणारा अध्यादेश जारी केला होता. मात्र त्या वर्षीच विधानसभा निवडणूक सत्तांतर झाले आणि भाजप शिवसेनेने सरकार स्थापन केलं. काँग्रेस आघाडी सरकारच्या काळात मराठा समाजाचा पदरी ठोस असं काही पडल्याचा हा परिणाम होता. असं काही पडलं नाही, त्यामुळे हा परिणाम झाला. केवळ निवडणुकीच्या तोंडावर केलेली ही तात्पुरती मलमपट्टी होती असं मानलं जातं. परिणामी पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची गमवावी लागली. त्यांच्या जागी आलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या काळात मुंबई उच्च न्यायालयाने हा निर्णय रद्दबातल केला. त्यानंतर भाजप शिवसेना सरकारच्या काळात 2016मध्ये अहमदनगरमधील कोपर्डी प्रकरणानंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. तेव्हापासून मराठा समाजाने अतिशय शिस्तबद्ध असे तब्बल 58 मोर्चे काढले. मराठा मूक मोर्चे निघाले. त्याची दखल घेत तत्कालीन फडणवीस सरकारने 29 नोव्हेंबर 2018मध्ये विधिमंडळात याविषयीचं विधेयक मांडलं आणि ते एकमुखानं एकमतानं मंजूर झालं. नव्या कायद्यानुसार मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आलं होतं. त्यावेळी कायद्याच्या कसोटीवर टिकणारं फुलप्रूफ आरक्षण असल्याचा दावा भाजपकडून छातीठोकपणे करण्यात आला होता. तेव्हा ते सांगल्या जात होतं. लगेच मुंबई उच्च न्यायालयात या कायद्याला आव्हान देण्यात आलं आणि याचिका दाखल करण्यात आली मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाच्या विरोधात. या उच्च न्यायालयाने हा कायदा वैध ठरवताना शैक्षणिक क्षेत्र आणि सरकारी नोकऱ्यामधील 16% आरक्षणाला आक्षेप घेतला. त्यानुसार राज्य सरकारने मराठा समाजाला शिक्षण क्षेत्रात 12% तर सरकारी नोकऱ्यामध्ये 13% आरक्षण देण्याचा निर्णय तेव्हा घेतलेला होता. विशेष म्हणजे हे विधेयक देखील 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर संमत करण्यात आलं होतं आणि या निवडणुकीत सर्वाधिक 105 जागा जिंकून देखील देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान होता आलं नाही. त्यांनी पुन्हा इंचा नारा दिला होता, परंतु ते मुख्यमंत्री 2019 मध्ये झाले नाहीत, कारण या कायद्याबाबतही मराठा समाजाच्या मनात साशंकता होतीच आणि असं म्हणावं लागेल. तथापि आरक्षणाचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर 2021 मध्ये न्यायालयाने आरक्षण रद्दबातल केलं आणि छातीठोकपणे करण्यात आलेल्या दाव्यातील हवा संपूर्ण निघून गेलेली तेव्हा पाहायला मिळाली. म्हणजे दुसऱ्यांदा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना कायदा झाला, मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं, परंतु ते टिकलं नाही आणि त्यांची खुर्ची देखील गेलेली पाहायला मिळते. म्हणूनच आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला. त्यांना आरक्षण देण्याची शपथ विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर घेतली. या पार्श्वभूमीवर काल विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षणाला मंजुरी मिळाली. एकमताने हे विधेयक मंजूर झालं विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये. असं असलं तरी आता हे नेमकं आरक्षण टिकेल का आणि आरक्षण टिकलं नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची खुर्ची पुन्हा एकदा जाईल का? अर्थात महाराष्ट्राच्या इतिहासात हे तिसऱ्यांदा होईल. निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि निवडणुकीनंतर जेव्हा सरकार स्थापन होतं तेव्हा ज्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात हे आरक्षण दिलं होतं ते मुख्यमंत्रीच पुन्हा मुख्यमंत्री होत नाहीत, त्यांची खुर्ची जाते. हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाहायला मिळेल का आणि शिंदेंची खुर्ची टिकेल की नाही हे मराठा आरक्षण टिकण्यावर नक्कीच डिपेंड असणार आहे, त्यावर ते टिकून राहणार आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं राहील. तुम्हाला नेमकं काय वाटतं, मराठा आरक्षण टिकेल का आणि टिकलं नाही तर शिंदेंची खुर्ची जाईल का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.